Namaskar Amravati. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज लोकशाही उत्सवाला सुरुवात झाली असून सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. शहरातील बावीस प्रभागांमधील सत्याऐंशी जागांसाठी आज पंधरा जानेवारीला सकाळी मतदान प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान काही मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद पडल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. चपराशीपुरा येथील महानगरपालिका शाळा क्रमांक तेरा या मतदान केंद्रावर उमेदवार उपस्थित असल्याने वाद निर्माण झाला. एका उमेदवाराच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सर्व उमेदवारांना मतदान केंद्राबाहेर काढले. यावेळी उमेदवारांच्या नातेवाईकांचा पोलीस अधिकाऱ्यांसोबत शाब्दिक वादही झाला. मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. या संपूर्ण मतदान प्रक्रियेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अमरावती महानगरपालिका निवडणूक पंधरा जानेवारीला सकाळी साडेसात वाजतापासून अमरावती शहरातील प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांनी गर्दी केली आहे आणि पहिला अधिकार हा मतदानाचा म्हणून सकाळच्या वेळेस आपण पाहू शकताय अमरावती शहरातील चपराशीपुरा महानगरपालिका प्राथमिक शाळा मनपा क्रमांक तेरा या शाळेमध्ये आपण पाहू शकता मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त आहे. अमरावती महानगरपालिकेतील बावीस प्रभागातील ही निवडणूक होऊ घातलेली आहेत. एकूण सत्याऐंशी जागेकरता निवडणूक होऊ घातलेली आहेत आणि मोठा उत्सव हा लोकशाहीचा उत्सव म्हणून समजला जातोय. हाच लोकशाही उत्सव म्हणून सकाळच्या वेळेस सुद्धा आपण पाहू शकता शेकडोंच्या संख्येने मतदार आपला हक्क बजावण्याकरिता या ठिकाणी दाखल झाले आहेत. दुपारच्या वेळी गर्दी होण्याची शक्यता आहे आणि याच निमित्त विदर्भ मतदार चॅनलच्या वतीने आपण सर्व मतदारांना विनंती करतो, आवाहन करतोय, लोकशाहीचा उत्सव आहे, संविधानाने दिलेला हा आपल्याला अधिकार आहे, त्यामुळेच आपला हा मतदानाचा हक्क आपण सर्वांनी बजावावा आणि अमरावती शहराचा विकास घडवण्याकरिता आपण नक्कीच मतदान करा असं आपलं आवाहन. कॅमेरामन सागर ताळेसह मी अजय शृंगारे, पात्रा विदर्भ मतदार, अमरावती.